आणि तो म्हणे, डॉक्टर साहेब, तुम्ही तर हिंदुत्ववादी नेते, तुम्ही हिंदुत्ववादी नेते, तुम्ही मुस्लिमाच्या विरोधात बोलता आणि दर्यापूरमध्ये तर मुस्लिम उमेदवार आहेत. एका बाजूला नावेद नावाचा इंजिनियर आणि एका बाजूला खंडाळे नावाची बाई. मी निक्षून सांगितलं, भारतीय जनता पक्षाचा कोणीही माणूस, भारतीय जनता पक्षाचा कोणीही नेता डॉक्टर अनिल बोंडे हा मुस्लिमाच्या विरोधात नाही, पण जे जिहादी असतील त्याच्या विरोधात निश्चितपणे आहे. खोटं आहे का खरं आहे? अरे त्यांनी सांगितलं की आम्ही कलामचे समर्थक आहोत, आम्ही कसाबचे समर्थक नाही. आम्ही कलामला चाहतो, आम्ही कसाबला नाही चाहत. त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं त्या नावेदनी सांगितलं की जो जो मुस्लिम इथे राहतो, जो जो या भारताचा नागरिक आहे, जो जो या भारताशी इमान राखतो, जो जो इथे व्यापार करतो, जो जो इथल्या परंपरा मानतो, जो जो इथे इथलं पाणी पितो आणि जो जो प्रामाणिक या देशासोबत राहतो, भारतीय जनता पक्षाची त्याच्यासोबत काही वाद आहे का? काही वाद आहे का? कहाँ गए अंसार भाई? अंसार भाई कहाँ है? इधर है, इधर आओ भाई. भारतीय जनता पक्षासाठी ताकदीनं काम करणारा माणूस. ते आ, सलीम घाणीवाले इथे आले नाही. सलीम घाणीवाले आले का? सलीम घाणीवाले असेल तर सलीम घाणीवाले इथे आहे. हा माणूस दर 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 फिरून राहिला.